रावण सीतामाईला घेऊन चाललेला आहे आणि पुष्पक विमान जटायूनं पाहिलंय आणि जटायूनं पाहिल्याबरोबर जटायूने भरारी घेतलेली आहे आणि एका झडपीमध्ये ते पुष्पक विमान खाली पाडलेलं आहे. पुष्पक विमान खाली पाडल्यानंतर जटायू म्हणू लागलाय, हे रावणा, अरे कुणाची स्त्री घेऊन चाललास तू? सांगितलं, प्रभू रामचंद्राजीची पत्नी आहे सीतामाई, मी घेऊन जाणार. अरे तू कसं घेऊन जाणार? जोपर्यंत या रामाचा भक्त या ठिकाणी आहे तोपर्यंत कुणाची टाप होणार नाही माईला घेऊन जाण्याचे. युद्ध कर माझ्या बरोबर, जिंक आणि नंतर घेऊन जा. जटायूचं आणि रावणाचं घनघोर युद्ध सुरू झालेलं आहे. जटायू ऐकत नाही आणि रावणही ऐकत नाही, कारण दोन्हीही बलशाली आहेत. पण जटायू पक्षी आहे, भरारी मारून रावणावर वार करतोय आणि रावण आपल्या शस्त्राने जटायूवर आघात करतोय. पण दोघांचं घनघोर युद्धामध्ये कुणी हरत नाही. शेवटी रावण म्हणला, ए जटायू थांब थांब जरा थांब, एक काम करू, तुलाही वेळ नाही मलाही वेळ नाही, आपण काय करू, तू तुझं मरण सांग कशात आहे, मी माझं मरण सांगतो, आपण दोघं युद्ध बंद करून टाकू, लगेच युद्ध करू, इकडे तिकडे वार करण्यापेक्षा डायरेक्ट ज्याच्यामध्ये मरण आहे त्याच्यावर वार करू आणि आपण आपलं युद्ध संपवून घेऊ. सांग म्हणला तुझं मरण कशात आहे? जटायू म्हणला मला फसितो काय, अगोदर तुझं मरण सांग. रावण खोटं बोलला. रावण काय म्हटला, माझं मरण डाव्या पायाचा अंगठा फोडला की माझं मरण आहे. वास्तविक पाहता डाव्या पायाचा अंगठा फोडल्यानंतर रावणाचं मरण नव्हतं, तर रावणाच्या नाभी कमळामध्ये बाण लागल्यानंतर रावणाचा मृत्यू होणार होता. परंतु रावण खोटं बोलला आणि तेव्हापासून रावणाचं आणखीन एक नाव पडलं, कपटी रावण. म्हणून रावणाला नुसतं रावण म्हणत नाहीत, कपटी रावण म्हणतात. केव्हापासून? कपट केलं पक्षाबरोबर तेव्हापासून. पण जटायूला विचारलं, सांग बाबा तुझं मरण कशामध्ये आहे? जटायूनं कोणताही मागचा पुढचा विचार केला नाही, जटायू खरं बोलला. जटायू म्हणला, रामाची शपथ, माझं मरण माझ्या पंखामध्ये आहे. दोघांनी दोघांचे मरण सांगितले. जटायूनं लगेच भरारी घेतली आणि रावणाचा डाव्या पायाचा अंगठा फोडला. पण जसा अंगठा फोडला तसा तरीही रावण मेला नाही, कारण रावण खोटं बोलला होता. आता रावणाने प्रहार केला आणि जटायूचे दोन्ही पंख छाटून टाकले. जसे पंख छाटून टाकले तसा तो जटायू पडलेला आहे आणि सीता माईला घेऊन रावण गेलेला आहे. आता जटायू प्रार्थना करतोय, येणाऱ्या जाणाऱ्यांना सांगतोय, ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना, ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना. ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
प्रणाम हमारा कह देना, प्रणाम हमारा कह देना.
प्रणाम हमारा कह देना, प्रणाम हमारा कह देना.
ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना.
येणाऱ्या जाणाऱ्या पक्ष्यांना, येणाऱ्या जाणाऱ्या प्राण्यांना त्या जटायूनं सांगावं, ओ जाने वाले रघुवीर को प्रणाम हमारा कह देना. त्यांना सांगा तुमचा भक्त जटायू या ठिकाणी पडलेला आहे. जटायू राम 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 म्हणून वाट पाहत आहे. आणि ज्या दिशेला जटायू पडलेला आहे त्या दिशेच्या जवळपास प्रभू रामचंद्रजीने जावं आणि प्रभून लक्ष्मणजीला म्हणावं, लक्ष्मणा कुठून तरी आवाज येतोय रे, कुठून तरी आवाज येतोय, हा आवाज कुठून येतोय? त्या आवाजाच्या दिशेने गेले तर जटायू काकाला पाहिलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये जटायू काका पडलेले. काका काका तुम्ही रक्ताच्या थारोळ्यात पडलात का पडला? तो जटायूला उचलून घेतलं प्रभूने आणि आपल्या मांडीवर घेतलं. जटायू दा काका काय झालं मला सांगा ना. त्यावेळेस जटायू काकाला सांगू लागले, प्रभू खूप प्रयत्न केला हो मी, खूप प्रयत्न केला, पण मी सीता माईला नाही वाचू शकलो, नाही वाचू शकलो. खूप प्रयत्न केला मी, माझ्या जीवाची बाजी लागली, पण रावणाने कपट केलं आणि कपटाने माझा ही अवस्था केली. जर रावणाने कपट केलं नसताना प्रभू तर ही वेळ आली नसती, मी माईला सोडून दिलंच नसतं, रावण माझ्या हातून सुटला नसता. पण प्रभू मला माफ करा, प्रभू मला माफ करा, मी वाचवू शकलो नाही मातेला. प्रभू म्हणतात बाबा जाऊ दे, पण तू संघर्ष तर केलाय, पळाला नाही, तू पळकुटा नाहीस, तू शेवटपर्यंत लढलाय. आज एखाद्या अबलेवर अन्याय होताना आपण भर डोळ्याने पाहतो, पण आपण जर विरोध करू नसो तर त्या पक्षाला स्वतःचा देह कळला, पण जड अंतकरणाच्या आपल्या माणसाला तो देह कळला नाही. त्या पक्षाला कळलं एखादा संकटात असल्यानंतर मदतीला गेलं पाहिजे. त्या जटायूला कळलं, पण ते आपल्याला कळत नाही. रामायण आपल्याला हे शिकवतंय बाबांनो, एखाद्यावर अन्याय होताना आपण उघड्या डोळ्याने पाहायचा नाही. मग काय करायचं? डोळे लावून घ्यायचे. नाही नाही, डोळे लावून नाही घ्यायचे, प्रतिकार करायचा, संघर्ष करायचा. परंतु एखाद्यावर अन्याय होताना जर आपण जर गप्प बसत असू तर आपल्यापेक्षा पशु पक्षी चांगले आहेत. जटायू काका म्हणतात मी नाही वाचू शकलो. प्रभू रामचंद्र म्हणतात आज तुमच्यामुळे मला सीतामाईचा शोध लागला. विचार करा, कदाचित जटायू जर भेटला नसता तर सीतामाईचा शोध लवकर लागला नसता. कारण प्रत्यक्ष डोळ्याने पाहणारा फक्त जटायू होता की त्याने प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं होतं का सीतामाई सीतामाईला रावण घेऊन गेलाय. जटायूला मांडीवर घेतलं आणि जटायूला मांडीवर घेतलं असताना जटायूला सांगितलं आता मी तुम्हाला परत पंख देतो काका. जटायू म्हटला आता मला पंख नको आणि आता मला परत जीवन नको. प्रभू, जे भक्त रात्रंदिवस तुझी तपश्चर्या करतात, हिमालयामध्ये जातात, आयुष्यभर तपश्चर्या करतात, त्यांच्या स्वप्नामध्ये देखील तू येत नाही आणि त्या भगवंताने मला मांडीवर घेतलंय. तुमच्या देखत देखत प्राण सोडण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद जगण्यामध्ये नाही. प्रभू, मी या ठिकाणी तुमच्या मांडीवर मरणार तर अंत्यविधीपर्यंत तुम्ही राहणार, तुम्ही स्वतः तुमच्या हाताने माझा अंत्यविधी करणार. यापेक्षा पुण्यवान काय असू शकतं? प्रभू, मला माझं जीवन नको, मला माझं मरण द्या. काय जटायूची श्रद्धा असावी महाराज, काय जटायूची श्रद्धा असावी.
काय भावना असावी, काय श्रद्धा असावी. पशु पक्ष्यांना देह कळतो पण आपल्याला देह कळत नसेल तर किती दुर्दैवाची गोष्ट आहे महाराज. अनमोल किमतीचा देह दिला आपल्याला, कशासाठी? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला पाटा. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना तोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अनमोल किमतीचा देह आहे, देवाने आपल्याला फुकट दिला पण आपण तो फुकटच घालवला, त्याची किंमत आपल्याला कळली नाही. काही काही लोकांनी आयुष्यभर बिड्या ओढून तो देह घालवला, काही काहींनी सिगरेट ओढून घालवला, काही काही तंबाखू खाऊन घालवला, काही काहींनी दुसऱ्याचं वाटोळं करण्यात तो देह घालवला, काही काहींनी आयुष्यभर दारू पिऊन तो देह वायाला घातला. अरे अनमोल किमतीचा देह आहे, उगाच फुकट वायाला घालू नका रे, नका करू. एकदा गेला ना परत नाही, एकदा डोळे गेले ना परत नाही भेटतात. म्हणून डोळे तुम्ही घ्या रे सुख आणि पहा विठोबाचे मुख. कान कशासाठी दिले तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. कशासाठी दिलाय हा देह, कशासाठी दिलाय? भगवंताने स्वतःच्या प्राप्तीसाठी दिलाय. कारण पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. म्हणून पशु पक्ष्यांना भगवंताकडे जाण्याचं ज्ञान नाही, म्हणून तर मनुष्याला ते ज्ञान आहे. का असं कधी ठरलंय गावातले सगळे कुत्रे जमा झाले आणि म्हणले चला आपण दिंडीला जाऊ पंढरपूरला? झालंय का? कुत्रे दिंडी काढत नसतात, कुत्रे दिंडीला जात नसतात. असं कधी झालं का गावातले सगळे जाणार जमा झाले आणि म्हणले चला आपण सप्ताह करू? झालंय का? नाही नाही. पशु काय पाप पुण्य जाती जाणती. पशु पक्षी सप्ताह करत नसतात, बैल का सप्ताह करत नसतात, त्याला माणसं लागतात, ते सप्त्याकडे येत सुद्धा नसतात. आले तरी लोक म्हणतात हाड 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 हाड. नाही महाराज, याच देही घडे देवाचे भजन आणि काय ज्ञान नाही कोठे. फक्त याच देहात हे होऊ शकतं, दुसऱ्या देहात नाही होऊ शकत. अनमोल किमतीचा आपल्याला देह दिलाय. त्या जटायूला देह कळला पण आपल्याला देह कळला नाही. जटायूनं प्राण सोडलेला आहे.